एवढा आठव राहू द्या तुमच्या जीवाला, मग आले ना तुमच्या गावाला. तुमचं माझं प्रेमळ नातं ग, तुमचं माझं प्रेमळ नातं. बाई हरिनामाचं जोडलं गीत ग, हरिनामाचं जोडलं गीत. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. हरिपाठात अर्थ छान ग, हरिपाठात अर्थ छान. अन घेत राजाव हरीचे नाम ग, घेत राजाव हरीचे नाम. ते काम येते न जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. ते काम येते न जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. हरीचे नाम लय बाई गोड ग, हरीचे नाम लय बाई गोड. आता मानव जन्म नाही ना पुढं ग, मानव जन्म नाही ना पुढं. त्यांना मुक्ती मिळन जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. त्यांना मुक्ती मिळन जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. पेन पुस्तक नाही माय हाती ग, पेन पुस्तक नाही माय हाती. पण आवड भजनाची होती व आवड भजनाची होती. मी हात जोडायचे देवाला ग, आले ना तुमच्या गावाला. मी हात जोडायचे देवाला ग, आले ना तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला बाई, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला बाई, आले मी तुमच्या गावाला. माझ्या तुकोबाना गाथाल्याला ग, तुकोबाना गाथाल्याला. बाई त्यो काही वाचता येईना मला, हो त्यो काही वाचता येईना मला. मी लय बारीक व्हायचे जीवाला ग, आले ना तुमच्या गावाला. मी लय बारीक व्हायचे जीवाला ग, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला बाई, आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला बाई, आले मी तुमच्या गावाला. भजन कीर्तनाचा रंग ग, भजन कीर्तनाचा रंग. बाई भजनात रावा दंग ग, भजनात रावा दंग.
एवढा आठव राहू द्या तुमच्या जीवाला, मग आले ना तुमच्या गावाला. एवढा आठव राहू द्या तुमच्या जीवाला व आले ना तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग आले मी तुमच्या गावाला. होती हौस यायच्या जीवाला ग आले मी तुमच्या गावाला. बाई आले मी तुमच्या गावाला ग आले मी तुमच्या गावाला.